रस्त्याअभावी आजारी आजीला बैलगाडीतून रुग्णालयामध्ये नेण्याची वेळ आली आहे. Kolhapur च्या गडहिंग्लज तालुक्यातील ही घटना समोर आलेली आहे. बडाची वाडीतील ग्रामस्थांचा रस्त्यासाठी संघर्ष सुरू आहे. वारंवार रस्त्याची मागणी करूनही प्रशासनानं मात्र या मागणीकडे सर्रास दुर्लक्ष केलेलं आहे. Kolhapur जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील बडाची वाडीमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बडाची वाडीतील वस्तीवर रस्ता नसल्यानं आजारी आजीला बैलगाडीतून रुग्णालयामध्ये नेण्याची वेळ आली. कागल विधानसभा मतदारसंघातील हा प्रकार आहे. बडाचीवाडी इथं अनेक वर्षांपासून रस्त्यासाठी संघर्ष सुरू आहे. 40 ते 50 मतदार असलेल्या या वस्तीवर रस्ता करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होतीये, पण अद्यापही हा रस्ता झालाच नाहीये. आता आजीची तब्येत बिघडली आहे आणि त्यामुळे बैलगाडीतून चिखलातून आजीला रुग्णालयात न्यावं लागलं.
तुम्ही दाजी गप वर राहतेसा का बघा.
आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत, आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रताप, Kolhapur च्या गडहिंग्लज मधील हा प्रकार आहे. गेल्या अनेक वर्षांसाठी हे ग्रामस्थ या रस्त्यासाठी संघर्ष करतायत, मात्र अद्यापही या ठिकाणी रस्ता झाला नाहीये. सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करताना दिसतंय.
हा संघर्ष एक दोन दिवसाचा नाही आहे, तर गेल्या 4 पिढ्यांपासनं या भागातील जे लोक आहेत तो संघर्ष करतायत रस्त्यासाठी.
आणि मागं कोणतर धरायलाच पाहिजे.
एकीकडे स्वप्न दाखवलं जातं शक्तिपीठ महामार्गासारखा महामार्ग करून गावं जोडली जाण्याची, पण दुसरीकडे आपण पाहतो की वाड्या वस्त्यांवर ज्या ठिकाणी रस्ता नाही त्या लोकांची परिस्थिती पाहिल्यानंतर खराच विकास कशा पद्धतीनं सुरू आहे हे दिसून येत आहे.
तुम्ही दाजी गप वर राहतेसा का बघा.
एकूणच आपण पाहतोय की बड्याची वाडीमधली ही जी वस्ती आहे त्या वस्तीवर 40भर लोक राहतात. सुंदराबाई ज्या 90 वर्षीय आजी होत्या त्या देखील त्या वस्तीतल्या एक महिला आहेत. त्यांना या ठिकाणी उपचारासाठी घेऊन जात असताना बैलगाडीचा आधार घ्यावा लागला, कारण आपण पाहतो की गुडघा एवढा चिखल त्या रस्त्यावर आहे. असं असताना प्रशासन सरकार याकडे का पाहत नाही, हा रस्ता का करत नाही, अशा प्रकारचा सवाल आहे. आपण पाहतो की या सुंदराबाईला मतदानासाठी मात्र त्या ठिकाणी टमटम पाठवून त्या गाडीत बसून तिला मतदानासाठी नेण्यात आलेलं होतं.
आणि मागं कोणतर धरायलाच पाहिजे.
पण आपण पाहतो की आता तिला औषध उपचाराची गरज भासल्यानंतर मात्र घरच्यांना या ठिकाणी बैल झोपावा लागला. बैल पण नव्हते तर त्या ठिकाणी हाताने ओढत ओढत तो बैलगाडा न्यावा लागला.
तुम्ही दाजी गप वर राहतेसा का बघा.
याच्यावरूनच काय परिस्थिती आहे दिसून येते. खरं तर आपण पाहतो की ज्या मार्गातनं हा रस्ता जातो तो मार्ग खाजगी शेतकऱ्यांचा आहे, पण प्रशासन त्या शेतकऱ्यांशी संवाद साधून चर्चा करून काहीतरी उपाययोजना करायला पाहिजेत, पण प्रशासन करताना देत नाही. प्रत्येक वेळेला आश्वासन द्यायचं, मतदानावर बहिष्कार टाकतो म्हटलं तर चर्चा घडवून आणायची आणि लवकरात लवकर हा प्रश्न मिटवू म्हणून सांगायचं, पण नंतर मात्र त्याकडे पाहायचं नाही. अशा प्रकारचं एकूण चित्र जे आहे ते अनेक वस्त्या वाड्यांवर दिसते. तशाच प्रकारचं चित्र आपल्याला या बड्याच्या वाडीमध्ये दिसून येत आहे.
नक्कीच प्रताप, तर मतं हवी असतील त्यावेळेस मोठमोठ्या गाड्या पाठवून या मतदारांना मतदान केंद्रावर आणलं जातं, मात्र ज्यावेळेस या मतदारांना चांगल्या सोयी सुविधांची गरज असते त्यावेळेस मात्र त्यांना अडचणींचा सामना करावा लागतोय.
आणि मागं कोणतर धरायलाच पाहिजे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
तुम्ही दाजी गप वर राहतेसा का बघा.
Zee 24 Taas.